Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
श्री संत संताजी महाराज आर्थिक विकास महामंडळाकरिता पन्नास कोटींची मंजुरी मिळाली आहे, परंतु ती पुरेशी नसल्याने पाचशे कोटी रुपये तरतूद मिळवण्याकरिता शासनाकडे पाठपुरावा करणार, असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे महासचिव डॉक्टर भूषण कर्डिले यांनी केले. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या पुणे विभागाच्या सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रांतिक अध्यक्ष रामदास तडस, पुणे विभागीय अध्यक्ष प्रकाश गिधे, उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष तथा राजगुरुनगर बँकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश कहाणे, प्रदीप करपे, अनिल कहाणे, सुधीर येवले, गजानन शेलार, सुनील चौधरी, जयेश बागडे, सुभाष पन्हाळे उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की सुदुंबरे येथील संत संताजी संस्थानच्या विकासासाठी बहात्तर कोटींचा निधी शासनाकडून प्राप्त झाला असून पुढील विकास कामांसाठी वाढीव दोनशे कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. संताजी महाराजांवर टपाल तिकीट काढण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू असून सुदुंबरे हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी प्रकाश गिधे, गजानन शेलार, सुनील चौधरी, अविनाश कहाणे यांची भाषणे झाली. तेलवातीसाठी ब्रिटिश काळापासून दिलेल्या तेली समाजाकडील देवस्थान शेतजमिनी, समाज संघटन सक्षमीकरणासाठीच्या उपाययोजना, प्रांतिक पदाधिकाऱ्यांना ओळखपत्रे, ओबीसी आरक्षण तसेच पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी पालखीस सरकार मान्यता मिळवून देणे, महिला सक्षमीकरण आदी विषयांचा आढावा या सभेत घेण्यात आला. सभेसाठी चंद्रकांत व्हावळ, विजय शिंदे, वासुदेव करपे, संजय फल्ले, अनिल राऊत, गणेश चव्हाण, राजेश राऊत, उल्हास वालझाडे, राजेश शेजवळ, राहुल खळदे, मदन भिसे, सुभाष शिंदे, दिलीप शिंदे, नामदेव कहाणे आदींसह जिल्ह्याच्या विविध भागातून आलेले मान्यवर समाजबांधव उपस्थित होते. या सभेमध्ये समाज बांधवांना पदाधिकारी नियुक्तीची पत्रे देण्यात आली. सभेच्या प्रारंभी संताजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप करपे यांनी तर आभार अनिल कहाणे यांनी मानले. दैनिक आरंभ पर्वकरिता किरण खोडे, राजगुरुनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.